नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. बघा सविस्तर माहिती. राज्यात विविध जिल्ह्यात जुलै 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासनाकडून हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. तर या ठिकाणी आपण शासन निर्णय बघू शकतात. जुलै 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 13,33,79,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे. बघा मित्रांनो, पहिला जिल्हा मित्रांनो, ठाणे जिल्ह्यातील एक शेतकऱ्यांसाठी 4000 रुपये मंजूर झाले आहे. रायगड जिल्ह्यातील 218 शेतकऱ्यांसाठी 7,27,000 रुपये मंजूर झाले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील 579 शेतकऱ्यांसाठी 8,91,000 रुपये मंजूर झाले आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 141 शेतकऱ्यांसाठी 4,79,000 रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, गोंदिया जिल्ह्यातील एक शेतकऱ्यांसाठी 4000 रुपये मंजूर झाले आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यातील 15,384 शेतकऱ्यांसाठी 11,93,97,000 रुपये मंजूर झाले आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2386 शेतकऱ्यांसाठी 1,18,77,000 रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, अशी एकूण या 7 जिल्ह्यातील 18,710 शेतकऱ्यांसाठी 13,33,79,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई या जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.